नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज हुनारे आणि स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, बरेच दिवस आपण काही व्हिडिओ पोस्ट केलेले नाही आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं कारण असं आहे की सध्या टुरिस्ट सीझन आता हळूहळू वाढत चालला आहे आणि आंब्याची बाग ही आपली आहे, तर आंब्याचंही काम चालू आहे, रेस्टॉरंटवरही बऱ्यापैकी आता गर्दी असते आणि त्यामुळे कसं आहे ना, यूट्यूब व्हिडिओज वगैरे बनवायला जास्त असा वेळही मिळत नाही आणि असं डोकंही चालत नाही की काय नवीन असं कंटेंट आपण तुमच्यासाठी सादर करावं. पण आपण म्हणतो ना की कोकणात कंटेंट हे सगळीकडेच आहे, फक्त बघण्याचा एक दृष्टिकोन पाहिजे. त्याच अनुषंगाने आज आपण असा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहोत, ज्या व्हिडिओमध्ये घराच्या परड्यामध्ये जी फुलं झाडं आहेत ना, ते तुमच्यासाठी आज आपण यूट्यूब व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत की कशा प्रकारची फुलझाडं आहेत, कुठली कुठली फुलझाडं आहेत आणि काय म्हणजे सकाळी जेव्हा आपण देवाला दिवा लावतो तेव्हा आपल्याला म्हणजे मुंबईमध्ये कसं एक फुलवाला येतो, हार वगैरे घेऊन येतो, गावामध्ये तसं नसतं. प्रत्येकाच्या परड्यामध्ये काही फुलझाडं असतात, त्याच फुलझाडांमधली फुलं आपण काढतो आणि देवाला अर्पण करतो. तर चला, वेळ न वाया घालवता बघूया आपल्या परड्यामध्ये कुठली कुठली फुलझाडं आहेत ती. तर आपल्या परड्यामध्ये ना शोचीही बऱ्यापैकी फुलं आहेत आणि बाकी इतर वापरातली आपण म्हणतो जसं देवाला वगैरे देण्यासाठी किंवा डोक्यावर मारण्यासाठी अशाही प्रकारची फुलं आहेत. तर चला, सर्वात अगोदर आपण बघूया हे जे एक फुल आपल्याकडे इथे आहे, ह्याला नागफणा असं म्हणतात आणि इंग्लिशमध्ये ह्याला म्हणतात पीस लिली, पीस. हे बघा, ह्याला नागफणा म्हणण्याचं कारण असं आहे ना की हे जर तुम्ही जवळून बघाल ते नागाचा फणा जसा असतो ना तसा याचा एक आकार आहे. हे बघा, तर आता हे जे फुल आहे हे आपण इतर म्हणजे असं वापरत नाही, फक्त शोचंच फुल आपल्याकडे आहे. आणि नागफणा अजून पण काही आपल्याकडे कुंड्या आहेत, हे बघा इथेही नागफणा आहे. मग इथनं पुढे आपण गेलो तर हे सर्वांचं खूप जास्त प्रिय असं आपल्याकडे फुलाचं झाड आहे. गावामध्ये म्हणजे कवटी चाफा म्हणजे लोकांचं जीव की प्राण आहे. सुंदर असा सुवास असतो आणि एकदम स्ट्रॉंग सुवास असतो. तर हा कवटी चाफा काल आता फुलून गेलेला आहे, लक्ष गेलं नाही कारण काय ना हा पटकन दिसून येत नाही संध्याकाळचा आणि हा संध्याकाळचा फुलतो. हे बघा, वर तुम्ही बघाल ना अजून पण काही कळ्या आहेत इथे आहेत आणि मग खाली पण इथे कळ्या आहेत. तर हा आहे कवठी चाफा, खूप स्ट्रॉंग आणि सुंदर असा ह्याचा सुवास असतो आणि संध्याकाळचा युजली हा फुलतो, म्हणजे 7-7:30 नंतर तुम्ही जेव्हा इकडनं पास व्हाल ना तेव्हा तुम्हाला असं एक सुंदर असा वास येईल, तेव्हा कळतं की बाबा ते कुठेतरी कवठी चाफा या झाडावर फुललेला आहे, की मग लक्ष देऊन थोडं शोधावं लागतं आणि मग तो निघतो. तर इथनं आपण पुढे गेलो ना तर काही शोच्या वेली इथे आहेत, नेमकं म्हणतात काय ते मलाही माहीत नाही. बघा, सुंदर मस्त असे दिसणाऱ्या शोच्या वेली आहेत आपल्याकडे. मग त्यानंतर आता हे जास्वंद आहे, पण त्याला अजून काही फुलं आलेली नाही आहेत. प्रत्येक रोज प्रत्येक झाडाला फूल येत नाही. अनेक असे झाडं आहेत ज्यांना थोडी थोडी फुलं रोज येतात. बघ इथे आता तुम्ही बघाल ना, ह्याला म्हणतात ऑरेंज लिली. हाही एक शोचाच झाड आहे, ह्याला म्हणतात ऑरेंज लिली. आता ऑरेंज लिली नंतर गणपती बाप्पाचं सर्वात आवडतं आणि प्रिय फूल म्हणजे ओळखलंच असेल तुम्ही, हा आहे जास्वंद. बघा, जास्वंदाची बरीच झाडं आपल्या परड्यामध्ये आपल्याकडे आहेत. बघा, इकडे जास्वंद लागलेला आहे, मागच्या बाजूला वरी आहेत, थोडं त्या बाजूलाही जास्त आहे ते बघा. तर अशा प्रकारे हा आहे आपला जास्वंदाचा झाड. आता जास्वंदाच्या झाडासोबत जर आपल्या परड्यामध्ये प्रत्येक स्त्रीचं सर्वात आवडतं फूल जर आपण म्हणालो तर ते कुठलं असावं, तर ते असावं गुलाबाचं. तर जर आपल्या परड्यामध्ये गुलाब नाही आहे तर मजा नाही. अरे बघा, आपल्याकडे सुंदर असे गावठी गुलाबाचेही झाड आहे बघा. तर इथे ना सगळी अशी झाडं लावलेली आहेत बघा, अशी ट्रेंच केलेले आहेत, चिरे बांधलेले आहे आणि त्याच्या आतमध्ये माती टाकून आपण अशी फुलझाडं लावलेली आहेत. त्यानंतर आता इथे जर आपण आलो तर ह्या आहे सोनचाफा, अजून फुलला नाही आहे बघा. हा सोनचाफ्याची कळी आहे, ही आपल्याकडे आहे. मग इथनं पुढे याल तर इथेही काही ही आहे रातराणी, रात्रीची खूप मस्त फुलते, तो आहे तिकडे जास्वंद आहे. आणि एक ना मस्त अशी रातराणी तुम्हाला अगदी गेटला लागून एक रातराणी आहे. मागे आपलं दुकान आहे, ते आता आपण ओपन करणार आहोत. अगदी गेटला लागून एक रातराणी आहे, ती एवढी प्रचंड फुलते संध्याकाळची, म्हणजे गेटमधले हे आपला मेन रोड आहे, तारकर्लीला हा रस्ता जातो. इथनं कोणीही गेलं ना तरी पटकन वळून बघतो की अरे हा वास कसला आहे. बघा, हे आहे ते आपलं गेटवरचं रातराणीचं झाड आहे. तुम्हाला आता इथेवर फुलंही दिसतील बघा. पण रातराणीच्या झाडाचंही वैशिष्ट्य असं आहे की ती फुलं जी आहेत ना ती संध्याकाळची अशी जास्त फुलतात आणि सुंदर असा वास संध्याकाळचा त्यांना येतो. तर आता आपण पुढच्या बागेत आहोत आपल्या घराच्या. हे आहे आमचं सुंदर असं आंब्याचं झाड, तुम्हाला आंबेही दिसत असतील बघा. तर हा ना एक साऊथचा रायवळ आंबा आहे, अतिशय गोड लागणारा हा आंबा.
चला पुढे जाऊया. एक मगाशी तुम्हाला मी ऑरेंज लिली दाखवली. जवळ आलो आलो, एक 5 मिनिटात उघडतो. हे बघा, एक ऑरेंज लिली आपल्याकडे इकडे आहे. त्यानंतर आपण पुढे आलो तर इकडे आपल्याकडे टगरीचंही आहेत. तर आता ही जी आहे ना, ही सिंगल पाकळी टगर आहे. म्हणजे सिंगल पाकळी म्हणजे असे डबल एकावर एक येत नाही, डबल टगरी आपल्याकडे आहे. ही आहे सिंगल टगर. सफेद फुलं शंकर बाप्पांसाठी ही सफेद फुलांची झाडंही आपल्याकडे आहेत. मग हे आहे जास्वंदाचं झाड. आता या जास्वंदाच्या झाडाचं काय होतं की जवळपास जेवढ्याही गाई म्हशी आहेत, तर समजा चुकून कधी गेट उघडा राहिला की त्यांना आता जास्वंदाचं झाड कळलेलं आहे, तर ते डायरेक्ट इकडनं चालून येतात आणि या जास्वंदाच्या झाडाची सुंदर प्रकारे असे छाटणी करतात. ह्याचंही त्याचंही. सकाळी बघितलेला एक जास्वंद होता लावलेला, आता दिसत नाही, हरकत नाही. आता आपण मागे जाऊया. मागेही आपल्याकडे काही चांगली अशी फुलझाडं आहेत, तर ती आपण आता बघूया. बघ आता पुढे परत इकडे आलात ना, आता हे आपलं घर आहे आणि इकडनं मागे जायला वाट आहे. बघा इथेही जास्वंदाचं झाड आहे, सुंदर असं जास्वंद लागलेलं आहे बघा. नाही, ह्या काही केळी आहेत आपल्याकडे. केळीचं घड पण दाखवतो. केळीचं घड एक आहे आपल्याला आलेलं. काढलं काय? वा, काढलं. केळीचं घड होतं ते काल काढलं. आणि हे बघा आता हे जे आहे ना, हा मोगरा आहे. मोगरा खूप मोठा असा फुलतो. ही कळी आहे अजून, पण असा ह्यूज एकदम जबरदस्त साईजचा मोगरा आहे. हे परत इथे जास्वंद आहेत. मग हे आहे सोनचाफा, हे जरा खराब झालं आहे, तर ह्याला आता आपण पूर्ण पावसाच्या अगोदर काढून परत नवीन त्याच्या ज्या हे म्हणतो, काय म्हणतो त्याला, बल्ब इंग्लिशमध्ये म्हणतो, कंद, कंद, कंद परत सगळे आपण लावणार पावसाच्या आधी. आणि हे झाड कुठलं आहे ना, हे तुम्ही मला कुठे गेलं, हां, हे कमेंट बॉक्समध्ये मला कळवायचं आहे. कोकणात खूप जास्त सुप्रसिद्ध हा झाड आहे आणि गरमीमध्ये उन्हाळ्यामध्ये ह्याची जी फळं असतात ना, ह्याचे फळ जे आहे हे आपण जे बघतोय, हे बघा खाली पडलेलेही बरेच आहेत. तर हे जे फळ आहे ना, याच्यामध्ये बहुतेक 90% तर पाणीच असणार आहे फळामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये खायला ना खूप मस्त असं वाटतं. हे आमच्या मोना मावशी आहेत, आपल्या फुलझाडांना पाणी घालतायत. तर फुलझाडं जर तुमच्याकडे असतील ना, तर त्यांना पाणी देणं खूप जास्त आवश्यक आहे. कारण जर तुम्हाला खूप सुंदर जातात, तर तुम्ही जशी बघितलात, जर फुलं हवी आहेत तर त्याला पाण्याची खूप जास्त आवश्यकता असते आणि रेग्युलर बेसिसवर तुम्हाला उन्हाळ्यात तर पाणी द्यावंच लागतं. आणि आता इतर आपली एवढी फुलं आपण बघितली, आता आहे हे सर्वात जास्त प्रिय असलेलं सर्वांचं फूल, जे आता जास्त बघण्यात येत नाही, तर तेही आपल्याकडे आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचा बहुतेक पहिला की दुसरा व्हिडिओही आपण या फुलावर केला होता. हे बघा, हे आहेत आपल्या बकुळाबाई. सडा केवढा पडलेला आहे बघा इथे. हे आहे आपलं बकुळाचं झाड, ते आमचे महादेव बाप्पा आहेत. बकुळा केवढा आहे बघा, हे जे पांढरे पांढरे ठिपके दिसत आहेत ना, हे सगळे बकुळाचे फुलं आहेत. हे बघा, जवळून बघूया आपण. हे बघा, पूर्ण फ्रेममध्ये तुम्ही पुढे जात राहाल ना, सगळी तुम्हाला बकुळा दिसणार इकडे. तर कसं आहे, श्लोक 2-3 दिवस ना बागेत आहे, राहायलाच बागेत आहे. नाहीतर मग जेव्हा श्लोक असतो ना इकडे, तर रोज संध्याकाळी बकुळीची फुलं गोळा करतो आणि आजीसाठी गजरा बनवतो. तर श्लोक नसल्यामुळे ती सगळा सडा आता तसाच पडलेला आहे. आता आज संध्याकाळी श्लोक येईल तेव्हा ती फुलं गोळा करेल आणि आजीसाठी, मम्मीसाठी तो गजरा बनवेल. तर अशा प्रकारे काही फुलं झाडं आपल्या परड्यातली आज आपण बघितली. मुंबईमध्ये एवढं मोठं परडं नसल्याने एवढी सगळी फुलं झाडं कोणाला त्यांच्या टेरेस गार्डनला म्हणा किंवा बाल्कनीला म्हणा अशी करायला शक्य होत नाही. आणि गावामध्ये हे सहज शक्य होऊन जातं, कारण लोकांकडे जागा असते आणि आवड असते. आणि पाण्याचीही तशी बघायला गेलं तर तेवढी फार काही कमतरता आपल्याकडे कोकणात जाणवत नाही. त्यामुळे फुलझाडांना हेल्दी ठेवण्यासाठी आणि त्यांची पाणी पुरवठा जो आहे ना तो सुंदररीते हा करू शकतो आपण. आणि ही फुलझाडं जेव्हा आपण म्हणतो ना, त्यामागे आवड असणं खूप जास्त गरजेचं आहे. की तुम्ही फक्त झाड लावलात आणि विसरलात तर नाही, त्याची नीट देखरेख केली पाहिजे. आता हे बघा, तुम्हाला दाखवतो. मम्मीनी परवाच्या दिवशी काही कुंड्या ज्या होत्या टगरीच्या, त्या पूर्ण उपसल्या आहे बघा. इथे तुम्हाला दिसतंय ते काही उपसल्या पूर्ण आणि नीट परत माती लूज करून लावल्या. तर ह्या वयामध्ये, म्हणजे माझ्या आईचं वय जे काही असेल, पण या वयामध्ये जर फुलझाडं जपायची असेल तर आवड जास्त पाहिजे. कारण युजली असं फिजिकल काम करणं थोडं कठीण होऊन जातं तिला. पण फुलं झाडं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा अचानक कुठनं तरी ती एक एनर्जी तिच्यामध्ये येते आणि ती पूर्ण देखरेख ते म्हणा किंवा माझे डॅडी म्हणा, सगळी अशी देखरेख करतात. मागे तुम्हाला एक मस्त मोठासा क्रिसमस ट्री पण दिसत असेल. क्रिसमसमध्ये आम्ही तो क्रिसमस ट्री खूप सुंदररीत्या सजवतो. तर हा एक छोटा व्हिडिओ, बरेच दिवस काही व्हिडिओ झाला नव्हता आणि जसं मी म्हणालो की कंटेंट सगळीकडे आहे. पटकन नजर गेली, बोललो चला एक सुंदर असा एक व्हिडिओ बनवूया आपल्या परड्यामधले जी फुल झाडं आहेत त्याच्यावर. तर हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी आपण आणला. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो प्रेस करा. चॅनलवर जर नवीन आहात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच गावातले छान छान गजाल्या, छान छान गोष्टी हे आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या निमित्ताने आणत असतो. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज नारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवर. पुन्हा भेटूया.